कवटेसारच्या उपसरपंचपदी श्री वृषभ जयपाल मगदुम यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळकृष्ण विविध उद्देशगळ सहकारी संघाला 35 लाखाचा नफा- बसवराज हणबर. सदलगा येथील दी बाळकृष्ण विविध उद्देशगळ सहकारी संघाला 2024-25 अहवाल सालात 35,45,699.33चा निव्वळ नफा झाल्याची माहिती संस्थेचे संचालक बसवराज हणबर यांनी संस्थेच्या 22व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचनावेळी दिली.
संस्थेत सदस्य 1619 असून निधी 5,09,21,518, भागभांडवल 45,63,300, ठेवी 15,34,16,065, कर्ज 9,75,33,685, गुंतवणूक 9,41,88,274, खेळतं भांडवल 20,89,00,883. संघाची एकूण उलाढाल 84,67,33,600, निव्वळ नफा 35,45,00,699.33, लाभांश 12% जाहीर केला. संस्थेने सभासदांना विविध कर्ज देऊन त्याची परतफेड करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून संपूर्ण कर्जाची वेळेत वसुली केली. त्याबद्दल संस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्ग यांचे विशेष कौतुक करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन आणि आभार संस्थेचे व्यवस्थापक रामचंद्र रामनकट्टी यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.